नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. चष्मा काढून ठेवते आणि आता इथं मोबाईल असा ॲडजस्ट केला तरी पाठी खूपच मोठी दिसते, पण असू दे, मला तिची गरज आहे, मला त्याच्यात भाजी टाकायची आहे. तर मेथीची भाजी खुडणे, गवारीची शेंग मोडणे हे आपलं रेग्युलर काम आणि ते काम आपण इमाने इतबारे करतच असतो. ठीक आहे. तर आजच्या गप्पा म्हणजे फार सिरियस नाही, एकदम साध्या सोप्या सिंपल आपल्या रेग्युलर आयुष्यात चालणाऱ्या. तर बघा काय झालं, तुम्ही जर मोबाईल बघत असाल, अरे म्हणजे सगळे बघतातच, बघत असाल म्हणजे अँड्रॉइड मोबाईल नसणारे एखादीच आजी वगैरे अशी म्हणजे अडाणी वगैरे शिकलेल्या आजीसुद्धा मोबाईल अँड्रॉइड वापरतात. तर सगळ्याच आज्या काय अडाणी नाहीत, काही सुशिक्षित पण आहेत. हा झाला आता आपला एक मुद्दा. तर मी काय केलं, बरेच दिवस पॉडकास्ट बघत होते आणि मी तुम्हाला मागं पण व्हिडिओ सांगितले की मला ध्यान धारणा साधना करायला खूप आवडते, एकांतात राहायला आवडतं, एकांत खूप आवडतो, एकांताचा स्वतःच्या प्रगतीसाठी फायदा करून घ्यायला पण मला आवडतं. असं माझं एकंदरीत म्हणजे मनाचं एक सेटिंग आहे असं समजा. तर मी काय झालं, व्हिडिओ बघता बघता मला ते अफर्मेशन आणि मॅनिफेस्टेशनचे व्हिडिओ आवडायला लागले आणि मी बघायचे निरनिराळ्या लोकांचे व्हिडिओ ते लॉ ऑफ अट्रॅक्शनचे वगैरे बघायला लागले. तर म्हटलं चला आता आपण काही गोष्टी जर मॅनिफेस्ट केल्या तर त्या आपल्याला मिळतातच, म्हणजे ज्या आपण लिहिलेल्या नसतात तरी देखील मिळतात. म्हणून मी काय केलं, हे पॉडकास्ट व्यवस्थित बऱ्याच दिवसापासून बघितले बघितले आणि काय केलं, मी पण एक वही घातली आणि त्या वहीमध्ये सकाळी 3 वेळा, दुपारी 6 वेळा आणि संध्याकाळचं 9 वेळा असं लिहायला सुरुवात केली. आता तुमची काय इच्छा असेल, काय म्हणजे काय तुम्हाला आवडत असेल, हा तुमचा तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला कुठली समस्या आहे किंवा कशातून बाहेर पडायचे, तर ते मी लिहायला सुरुवात केली. आणि खरं सांगते की माझं त्यामुळं 25% काम झालं 21 दिवसात. आता 25%ला तुम्ही म्हणाल 25% का झालं, त्याचं कारण सांगते. आपल्या मनात कोणाविषयी काही असतं, राग असतो, द्वेष असतो, तसा माझ्याही होता, प्रमाण भले कमी असेल परंतु होता. मग मी काय केलं, मी पण जसं ते मॅनिफेस्ट करायला सुरुवात केली तशी सगळ्यांची समोरून नाही पण मनातून माफी मागितली आणि त्यांचे मंत्र म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you असं ते लिहायला सुरुवात केली आणि हळूहळू बदल व्हायला सुरुवात झाला. तर तुम्हाला जर खरोखर मी सजेस्टच करते हां, त्यासाठीच व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही असे पॉडकास्ट बघा अफर्मेशनचे, मग तुमच्यात पण बदल होईल.
आणि बदल होण्यासाठी आपण इतरांचं चांगलं चिंतन हा एक त्याच्यात अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. भले तुम्ही तुमच्याशी कुणी वाईट वागलं असेल तरी देखील. आणि मी भले मी ध्यानधारणा वगैरे करत होते तरी देखील काही गोष्टी माझ्या मनात होत्या अशा की त्या माझ्या मनातून जात नव्हत्या आणि त्या मी काढायला वेळ लावला. त्यामुळं माझे अफर्मेशन मॅनिफेस्ट व्हायला म्हणजे यशस्वी व्हायला जरा वेळ गेला. हे आपण स्वतः कबूल करायला शिकायला पाहिजे. तर मी आता व्हिडिओ खूप मोठा करणार नाही. जा आणि तुम्ही पण बघा एखादे म्हणजे कुणाचंही बघा, असं काय नाही, लॉ ऑफ अट्रॅक्शन बघा, हो हो नो पोनो टेक्निक. तर मी काय कोणाचा कोर्स नाही लावलेला, फक्त मास्टर क्लास काही अटेंड केले आणि त्याच्यातून काही गोष्टी मी शिकल्या. माझ्या लक्षात आलं की आपण जे आपलं रेग्युलर आयुष्यातलं वर्तन आहे ते आपलं काय बरोबर नसतं. त्यामुळं आपल्या हातून <coughs> बऱ्याच चुकीच्या गोष्टी होत असतात आणि आपण चुकीच्या प्रकारे स्वतःला हँडल करत असतो, इतरांचं सोडून द्या. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला की तुम्ही पण लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा हो हो नो पोनो बघा आणि शिका. आणि शिकल्यानंतर तुम्हाला काय अनुभव येतो तो बघा. स्वतःमध्ये बदल करायला लागतो, हे बाकी कंपल्सरी. स्वतःमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आणावे लागतात. तुम्ही जर आईवडिलांशी नीट बोलत नसाल तर नीट वागावं लागतं. तुम्ही मुलांशी नीट वागत नसाल तर नीट वागावं लागतं. तुमच्याशी तुम्ही काही केलं तर एखादी व्यक्ती बदलतच नसेल तर तुम्ही मनातल्या मनात त्या व्यक्तीला माफ करायचं आणि हे बदल युनिवर्सवर सोपवून द्यायचे आणि आपण मात्र आपल्या मनातून सगळे राग, द्वेष, लोभ सगळं काढून टाकायचं. पण आता मी एवढं ढीगभर सांगण्यापेक्षा मला अनुभव जो आला आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आणि माझी वही पण तुम्हाला दाखवणार. कळालं? तर तुम्ही पण असे हो हो नो पोनोचे हे बघा, पॉडकास्ट बघा, ते कोणाचेही बघा, मी काय सजेस्ट नाही करत. आणि तुमच्यात बदल घडवून आणा. खरोखर चांगली दैवी शक्ती माणसाच्या आत कार्यरत असते, याची खूप चांगली अनुभूती येईल. मी भले तुम्ही अध्यात्म कितीही रात्रंदिवस देवपूजा करा, भजनं म्हणा, टाळ कुटा, का उपयोग नाही जोपर्यंत तुम्ही चांगलं वागत नाही तोपर्यंत तुमच्या उपवास धरण्याला शून्य किंमत आहे. आज माझा देवा असा एक उपवास, असं एक व्रत म्हणजे मी एखाद्या गरजू माणसाला मदत करेन किंवा मी आज जे काही म्हणून तुला आवडेल असं चांगलं काम करेन ज्याने तू खुश होशील. बाकीच्या गोष्टी काही सोडून द्या. पण कसं असतं, देव तुमच्या चांगल्या वर्तनासाठी लाचार होतो. म्हणजे तुम्ही जेव्हा चांगलं वागता तेव्हा स्वतः हरी लाचार होतो तुमच्यासाठी. कळालं का? तुमच्या मागून मागून येतो. जसं की नामदेवाने त्या विठ्ठलाला नैवेद्य खाण्याचा आग्रह धरला तसं. तर चला आता मी आणखी काही जास्त न बोलता माझा अनुभव मी तुम्हाला पुढच्या एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन माझं अफर्मेशन आणि मॅनिफेस्टेशन, पण तुम्ही बघावं यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बघितला, सॉरी बनवला. तर तुम्ही पण बघणार की नाही सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. Thank.